प्राचीन व ऐतिहासिक परंपरा जपणारे आणि श्री बल्लाळ देवी जागृत देवस्थानासाठी प्रसिद्ध असलेले हे गाव आहे अमडापूर. चिखली विधानसभा मतदारसंघातील हे गाव नागपूर पुणे महामार्गावर असून कृषी बाजारपेठ व शैक्षणिक केंद्र म्हणून ओळखले जाते. तरीही अमडापूर हे गाव अनेक मूलभूत व आधुनिक सोयी सुविधांपासून वंचित होते. माननीय आमदार सौ. श्वेताताई महाले पाटील यांनी अमडापूरसाठी विविध योजनांमधून निधी आणत असंख्य विकास कामांना गती दिली आहे. यात 3 अंतर्गत रस्त्यांसह सरकारी दवाखाना ते करतवाडी रस्त्याचे खडीकरण, मागासवर्गीय वस्तीत अंतर्गत रस्ता, अमडापूर ते डासाळा, टाकरखेड हेलगा, करतवाडी, इसोली, मंगरूळ नवघरे या रस्त्यांची सुधारणा व बांधकाम आणि अमडापूर तोरणवाडा या 2.5 किलोमीटरच्या ग्रामीण मार्गाचे डांबरीकरण तसेच शेतकरी बांधवांच्या सोयीसाठी 3 पाणंद रस्त्यांचे काम माननीय आमदार सौ. श्वेताताईंनी पूर्ण केले आहे. अमडापूर या गावात सर्व धर्मीय नागरिक एकोप्याने राहतात. प्रत्येक धर्मीय बांधवांसाठी समान न्यायाचे तत्व माननीय आमदार सौ. श्वेताताई चिखली मतदारसंघात राबवत आहेत. त्यानुसार अमडापूर येथे मुस्लिम समाज बांधवांसाठी शादीखाना, मागासवर्गीय समाज बांधवांसाठी सभामंडप व समाज भवन, मागासवर्गीय वस्तीत अंतर्गत रस्ते मंजूर असून लवकरच ही कामे सुरू होणार आहेत. महाराष्ट्राचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या सुशोभीकरणासाठी माननीय आमदार सौ. श्वेताताईंनी अथक संघर्ष केला असून आज या चौकाचे हे ऐतिहासिक रूप सर्वांनाच आकर्षित करत आहे. गावातील श्री बल्लाळ देवी संस्थान हे पंचक्रोशीतील आदिशक्तीपीठ आहे. हे शक्तिपीठ गेल्या 15 वर्षांपासून दुर्लक्षित होते. मात्र पर्यटन विकास योजनेतून माननीय आमदार सौ. श्वेताताईंनी संस्थानासाठी भरघोस निधी खेचून आणला आहे आणि श्री बल्लाळ देवीच्या कृपेने येथे विविध विकास कामे सुरू आहेत. त्याचबरोबर गावातील मारुती मंदिरासमोर सभामंडपाचे बांधकाम पूर्ण झाले असून साई मंदिरासमोर डोमचे बांधकाम, ग्रामपंचायतच्या जागेवर तलाठी भवनाचे बांधकामही लवकरच पूर्ण होईल. अमडापूर बस स्थानकाचे बांधकाम, पोलीस स्टेशनच्या संरक्षक भिंतीचे बांधकाम, वीज समस्या सोडवण्यासाठी 2 नवीन रोहित्रे, नागरिकांना बसण्यासाठी सिमेंट बेंच, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर पेव्हर ब्लॉक ही कामे पूर्ण झाली आहेत. हिंदू स्मशानभूमीसाठी नवीन शेडचे बांधकाम सुरू असून माननीय आमदार सौ. श्वेताताई महाले पाटील यांच्या दूरदृष्टीतून अमडापूर प्रगतीच्या दिशेने असेच झेपावत राहील यात शंका नाही.